पब्लिक, मी तुमचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज रक्षाबंधन आहे मित्रांनो, तर आज तुम्हाला मी रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. तर आपण आज रक्षाबंधनाचा व्लॉग काढणार आहे. तर काय काय हो, कसं काय व्लॉग आहे शेवट लोक बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करून टाका.
डिस्कस सबस्क्राईब करायला पाहिजे.
हा नाही नाही तसं नका करू, ते आधीच सांगितलं, कारण की मी 4-5 वेळेस सांगितलं.
डिसबस्क्राईब करा होय.
आता गाडीमध्ये आणि आपल्याला जायचंय पैठणला आणि आपल्या बहिणीसाठी एक गिफ्ट घ्यायचंय. काय लय मोठं गिफ्ट नसणार आहे आपलं, 50-60 रुपयाचं जास्त काही नाही, आपली अवकात नाही पुढं. जाऊ आपली अवकात होईन का जाऊ गाडी गिफ्ट करू, काय भेटतो काय. चला तर मग हे काहीतरी घेऊ दिला, आता लहान आहे ती, त्याच्यामुळं ती जेव्हा मोठी होईन तेव्हा मी बी पैसा बिसा येईन ना भाई भाई लोक, मग मस्तपैकी गिफ्ट तिला करू आपण, मोठी गाडी बिडी करू एखाद वेळेस. आता आपली अवकात बी नाही वाटते पैसे तर. चला मग पाहू कस काय आजचा दिवस. काय म्हणतो भावा? अरे वैष्णवी आहे. मला केला होता मी इथं
पब्लिक
आपण पावसलेलो आहे आता बस स्टँड वरती. आजी बाई चला ना. तर हे पाय गाडी भिडी आपली मोकळीची <laughs> म्हणजे सारी उतरलीत, मी एकटाच इथं बसलेलो होतो. मोकळी गाडी किती भारी वाटते यार, लोक भरलेले असले का चांगले नाही वाटत. खुल्ला आसमान. आपण चाललो आपले ते ड्रॉइंग बुक का काहीतरी घ्यायचं होतं, चला मग तिथून ड्रॉइंग बुक घेतो मस्तपैकी. काय गिफ्ट देता बहिणीला इथं आपले खायचे, इथं वडापाव खायचा म्हणलं 25 वेळेस विचार करायला लागतो यार, 20 रुपयाला भेटतो वडापाव इथं. होय का नाही, खरं आहे की नाही?
खरंय.
सध्या अवकात दर्शिक डाऊन आहे आपली, अवकात जाऊ वाढन का तवा गाडी गिफ्ट करू तिला डायरेक्ट. हे शब्द मी व्हिडिओ मध्ये टाकणार आहे, हे व्हिडिओ डायलॉग कट नाही करणार, खरंच करणार. ते 10 वर्षांनी 20 वर्षांनी कधीतरी होईनच ना, येईन ना आपला टाइम येईन ना. होय का नाही? कारण तुला किती बहिणी?
खरंय खरं. एक
एकच आहे का? अरे यार तिकडे कुठं चालला? इकडे जायचंय दत्ता कृपा. टाइम आला का भाई? एकाच टायमाला गेम होणार मोठा लट. होय, फक्त आता सध्या टाइम नाही आपला, सक्सेस होऊन द्या. अरे
खरंय खरंय.
लय फेका आणल्या का मी? फेका आणलेला, याला इग्नोर करा आणि आपल्या कामाला लागा. होय होय होय, मजाक करू राहिलो, हे लोक मला पागल समजून राहिले. आता भेटतो तुम्हाला गिफ्ट घेतल्यावर. पब्लिक आपण घेतलेलं आहे गिफ्ट, गिफ्ट नाही बाबा यार, गिफ्ट कोण म्हणतो मी, गिफ्ट लय मोठं असतंय, आपल्या अवकातीनुसार आपलं गिफ्ट घेतलेलं आहे. जाऊन द्या, काय लागतं रे, काय लागत हे पा, हे पेन्सिल घेतलेली, हे पेन्सिल कलर पेन्सिल हे घेतलं नाही, गोड काहीतरी खायसाठी घेतलं आपल्याला बस. याच्यावर आपली <laughs> काही नाही घेऊ शकत आपण, घेऊ नंतर. तसं काही नाही, हे आपलं नॉर्मल आजच्या दिवसासाठी, नंतरचं नंतर पाहू. आता ठेवून देतो आधी. तर आपलं गिफ्ट कसं वाटलं सांगा भाई कमेंट मध्ये एकदम काट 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 कसं काट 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 हॅपी रक्षाबंधन लिहून टाका. बस दाखवतो आता एकदम टॉप मध्ये, तुम्ही तर कधी पाहिलीच नसन बस, मी तुम्हाला दाखवू राहिलो. हे बा, ही अशी बस असती, ही अशी डिझाईन आहे त्याच्यावर. चिवत्या पण ती करू राहिलो मी आता. ही बस तिकडली काय म्हणते, कोंगडू भाषा नसते का, दांगडू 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 काहीतरी मध्ये बघते कोंगडू भाषा, तिकडली बस ही. हे बा बसची स्टिअरिंग अशी असती. हाय तर असा विषय आहे सारा. हे आपले मित्र आले, असंच करा ना. बिग फॅन पाय, बिग फॅन आहे. तर पब्लिक लागलेली आपल्याला गाडी आणि आपण जाणार आहे घरी. हे चार लोक नाव ठेवणारे असतील असे यांच्यासारखे. तुम्ही मागं पुढं पाहू नका, बिंदास काम करा आपलं. सकाळचा गायब झाला, चार लोक तुम्हाला नाव ठेवणारे असतील यांच्यासारखे. हे पहा, हात करतील, हे पहा.
मोनिटाईज व्हायला
तुम्ही काम करीत राहा, हे चार लोक जे नाव ठेवणार आहेत ते तुमचा सन्मान करणार.
डॉलर आले ना, $200 लागते ना.
बॅक बेंचर बॅक मागच राहते. हे पा कॅडबरी, ही एक कॅडबरी. हे पा सारं झालेलं आहे मॅटर इथं चालतंय.
मला घरी जेवून जा. मी नाही आले का नव्या गाडीचं काढ.
हा नव्या गाडीचाच ना मग.
नाही, सगळ्या गाडीचं आहे, नव्या गाडीचं.
हे पहा मित्रांनो, असं एसटीचं कॅबिन असतंय. तुमचा नाही गाडी. हे पहा असं असतंय, तुम्ही कधी पाहिलं नसन.
गाडी भारी आहे, लक्ष्मी आहे.
हा मस्त आहे.
पण आपल्या लहानपणीच काढायचा जरा.
हा ना, ती दुसरी गाडी दुसरी.
फोन करून बघू. लहानपणी
हा इथं भलता आवाज येतोय, खाडकुड खाडकुड. रस्ता खराब आहे ना.
माझा आवाज मोबाईल मध्ये येतो की नाही कोणू मला माहित नाही अजून. कसं आहे? हे पहा, आई बाय टाटा करून राहिली अरे. हे पाय, असा विषय आहे सारा. #CollegeLife. हे बाय कसं हसत आहे. दडा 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 जावं लागत आहे. ट्रॅक्टर आहे सबस्क्रायबर आपला मोठा लट, मोठा लट. ये पा, अ भाई फॅन आहे आपला, फॅन आहे. ये भाई परिवार आहे तो आपला. हे पा, नमस्कार करून राहिला. नीट काढ ना. अरे गाडीचा आवाज येतो. हा नमस्कार करून राहिला मित्रांनो. हे पा हो. अरे भाई हे पा, असा सपोर्ट करीत राहा, असंच प्रेम देत राहा मित्रांनो मला. मग आवाज बसला आता, आता बस पब्लिक पावसलेलो आहे आपण. हे आपले इकडे भाया, हे आपला हिरडपुरीच मित्र. आता इथून याला पै पै जाणं हिरडपुरीला, कारण की टाकळी गाडी होती. आता काही करू शकत नाही भावासाठी, कारण की आमच्याकडे गाडी नाही आहे. चल जाय आता. तर पब्लिक व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, जे तुमच्या मनात येईल ते करा. Bye bye, tata, thank you for watching. हे पाऊस येऊ राहिला, लवकर जावं लागेल घरी आता.